Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी madhavi desai. Madhuri किंवा महादेवीला नांदणीमध्ये परत आणण्यासाठी कोल्हापूरकर खूप टोकाचा संघर्ष करतायत. अर्थात त्यांनी गेल्या काही दिवसांपासून जी काही आंदोलनं केलेली होती त्यानंतर काल नांदणी मठाचे प्रतिनिधी, तिथले आमदार, खासदार या सगळ्यांची मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयामध्ये बैठक पार पडली आहे आणि आता पुनर्विचार याचिका महादेवीसाठी दाखल करण्यात येणार असल्याचं काल स्पष्ट झालंय. मात्र या सगळ्यामध्ये वनताराची काय भूमिका आहे, Vantara आता माधुरीसाठी कशा रीतीने प्रयत्न करणार आहे, नांदणी मठातल्या लोकांच्या या सगळ्या असंतोषाला वनताराची काय प्रतिक्रिया आहे आणि जी पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे त्या संदर्भात वनताराचं काय म्हणणं आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आज स्पष्टता आलेली आहे. कारण वनताराचे अधिकारी आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीला गेलेले होते आणि या भेटीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, महादेवीला परत आणण्याच्या दृष्टीने आता कशी पावलं टाकली जाणार आहेत, Vantara त्यामध्ये कसं सहकार्य करणार आहे, या संदर्भात आपण हे लाईव्ह करतोय. वनताराच्या अधिकाऱ्यांनी नेमकं काय आश्वस्त केलेलं आहे मुख्यमंत्र्यांना हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि अर्थातच या संदर्भात नांदणीकरांच्या एकूण काय प्रतिक्रिया आहेत हे देखील आपल्याला समजावून घ्यायचं आहे. त्यासाठी आपले कोल्हापूरचे प्रतिनिधी आपल्यासोबत जॉईन होत आहेत. मात्र आता मुख्यमंत्र्यांनी काही वेळापूर्वी एक्सवर पोस्ट टाकलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात माहिती दिलेली आहे. devendra fadnavis यांच्या भेटीला वनताराचे सीईओ पोहोचलेले होते, त्यांचे इतर वरिष्ठ अधिकारी पोहोचलेले होते आणि या भेटीमध्ये नेमकं काय घडलं हे मी तुम्हाला आधी सांगते. काही ब्रेकिंग आपण बघूयात आणि त्यानंतर आपण मुख्यमंत्र्यांची ही पोस्टही बघणार आहे. तर मुख्यमंत्र्यांनी एक्सद्वारे पोस्ट करून असं सांगितलेलं आहे की महादेवीसाठी नांदणीत पुनर्वसन केंद्र उभारण्यासाठी Vantara पूर्णपणे सहकार्य करणार आहे आणि त्या अंतर्गत आता वनताराने एक स्टेटमेंट जारी केलेलं आहे की ते कुठकुठल्या पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून सोयी सुविधा देणार आहेत. त्यासोबतच वनतारानं मुख्यमंत्र्यांना आश्वस्त केलेलं आहे की आम्ही पूर्ण सहकार्य कसं करू, तर मुळातच आम्ही महादेवीसाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे, तिचा वन वन विभागानं दिलेल्या जागेमध्ये जशा रीतीनं पुनर्वसन केंद्र उभारणं गरजेचं आहे त्यामध्ये पूर्ण मदत करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे महादेवीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नव्हता, हे पुन्हा एकदा वनतारानं स्पष्ट केलेलं आहे. आम्ही केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता ते नेमकं काय काय करणार आहे, त्यांची ही प्रेस नोट मोठी आहे, मी तुम्हाला नंतर वाचून दाखवणारच आहे. मात्र त्यातले प्रमुख मुद्दे कुठले, तर त्यांनी असं सांगितलंय की महादेवीसाठी एक हायड्रोजनेटेड मोठा तलाव बांधणं गरजेचं आहे तिच्या थेरपीसाठी, तर तो तलाव बांधून देण्यासाठी आम्ही सहकार्य करणार आहोत. त्यासोबतच तिला स्विमिंगसाठी देखील एक मोठा जलसाठा निर्माण करणार आहोत. त्यासोबतच महादेवीच्या विश्रांतीसाठी आणि तिच्या संरक्षणासाठी रात्रीचा झाकलेला एक निवारा देखील आम्ही बनवणार आहोत. त्यासोबतच त्यांनी सांगितलंय की साखळ्यांशिवाय निर्बंध हालचाल तिला करता यावी, मोकळेपणानं वावरता यावं यासाठी एक हिरवळ तयार करण्यात येणार आहे. एक हिरवीगार मोकळी जागा तिच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं असणारी ही जागा निर्माण केली जाणार आहे. त्यासोबतच वैद्यकीय सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असलेलं ऑन साईट पशुवैद्यकीय दवाखानाही उपलब्ध करून दिला जाणार आहे. तिची पूर्ण वैद्यकीय देखभाल तिथं केली जाणार आहे, नांदणीमध्येच केली जाईल. अशा रीतीनं आम्ही सगळ्या सुखसोयी वैद्यकीय सुविधा नांदणीमध्ये पुरवणार आहोत. आणि त्यासोबतच त्यांनी सांगितलेलं आहे की इतरही ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाचे तिला थेरपी आहेत, या सगळ्यासाठी व्यवस्थित डॉक्टरांची टीमही आम्ही तिथे उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे राज्य शासनानं जी काही काल घोषणा केलेली आहे की आम्ही सुप्रीम कोर्टाला आश्वस्त करू की नांदणीमध्ये देखील या सगळ्या गोष्टी निर्माण करता येऊ शकतात आणि त्या दृष्टीनं एक महत्त्वाचा दावा राज्य शासनाच्या वतीनं केला जाणार आहे. नांदणी मठ देखील एक पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. आता शासनाच्या या याचिकेमध्ये वनताराचाही सहभाग असणार आहे हे आज स्पष्ट झालेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेण्यासाठी थेट जाणार आहोत कोल्हापूरला. आपले प्रतिनिधी दीपक सूर्यवंशी आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. दीपक, या सरकारच्या पावलामुळे किंवा मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीमुळे आणि त्यामध्ये आता Vantara जर सहभागी होणार असेल तर महादेवीला नांदणीमध्ये परत आणण्याच्या दृष्टीने एक खूप महत्त्वाचं पाऊल आहे असं आपण म्हणू शकतो का?
अ, बरोबर माधवी, अ, हे खरं मोठं पाऊल आहे.
हम्म
अ, जे अ, वनताराचे जे सीईओ आहेत त्यांनी यापूर्वी देखील स्पष्ट केलेलं होतं की आम्ही या माधवीला या ठिकाणी आम्ही नेलेलं नाही, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतरच माधवी तिथे आलेले होते.
हम्म हम्म
त्यामुळे कुठेतरी लोकांचा रोष हा वनताराच्या विभागावरती अ, म्हणजे लोकांचा होता, हा असा कुठेही नाही. न्यायालयाचं पालन फक्त आम्ही केलेलं आहे असं त्यांनी ह्याच्या पूर्वी देखील स्पष्ट केलेलं आहे. अ, जेव्हा हा रोष सुरुवात झाली किंवा वनताराच्या विरोधात जेव्हा इथल्या स्थानिक लोकांनी जेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात आलं, त्यानंतर मात्र वनताराची एक टीम कोल्हापूरमध्ये देखील दाखल झालेली होती एक चार दिवसांपूर्वी.
हम्म
त्याच्यामध्ये सीओ देखील त्यांचे होते. मात्र ती टीम त्याची बैठक होणार होती ती नांदणी या ठिकाणी होणार होती, पण ती त्या ठिकाणी न झाली झाली नाही, कारण तिथल्या लोकांचा रोष होता. त्याच पद्धतीने तीच बैठक कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झाली आणि त्यावेळी देखील त्यांचे जे सीओ आहेत कुराणी यांनी देखील तेव्हा आज स्पष्ट केलेलं होतं की आम्ही माधवीची काळजी जी आहे ते आम्ही घेऊ आणि तुम्हाला जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही आता देखील करू आणि पुढे भविष्यात देखील तिच्या बाबतीत जे काय असेल ते आम्ही पूर्ण तिच्या सहकार्य करू अशी भावना व्यक्त करण्यात आली.
हम्म
त्याच वेळेला त्यांनी या जे Vantara केंद्राच्या माध्यमातून नांदणीमध्ये देखील एक आता त्याचं म्हणजे त्याच्या ज्या सुविधा आहेत त्या देखील आम्ही इथं पुरवण्याचा प्रयत्न करू असं देखील आश्वस्त तेव्हा देखील करण्यात आलं. किंवा यामध्ये आमचा काही रोल नाही, तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जावा. तेव्हा ह्या चार पाच दिवसापूर्वी देखील भेटलेले होते ते जेव्हा कोल्हापुरात आले. त्यानंतर काल जेव्हा बैठक झाली, आज मुंबईत तेच सीओ आज मुख्यमंत्र्यांना भेटले आणि तेच पुन्हा आश्वस्त त्यांना मुख्यमंत्र्यांना देखील केले. कारण कालचं जर आपल्याला माहित आहे की फेरविचार याचिका ही राज्य सरकारच्या वतीने पण दाखल करण्यात येणार होती आणि ह्या सगळ्या घडामोडी झाल्यानंतर आज स्वतः त्याचे सीओ देखील मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांनी देखील आश्वस्त केले. त्यामुळे कुठेतरी एक चांगलं हातीने परत नांदणीत येते यासाठी एक चांगलं पाऊल आपल्याला पडतंय हे आता यातून स्पष्ट होत आहे. तसं तर पाहिलं तर नांदणीच्या त्या मठाच्या त्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी हत्तीनी होती त्या ठिकाणी आपण कालच एक रिपोर्ट तिथून बनवलेला होता.
हो.
तिथल्या ज्या सुविधा होत्या, तिथला जो त्याचं राहण्याचं ठिकाण होतं तिथं देखील आपण त्याचा कसा पद्धतीने त्याचा वावर होता. कारण ती नांदणीमध्ये महादेवी हत्तीण ही एका जागेला थांबत होती. सकाळचा दिनक्रम तिचा नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे अ तिचा ठरलेला आठवड्याचे दिवस ठरलेले होते, वेगवेगळ्या ठिकाणी जायचं, फिरायला जायचं, मुक्त वातावरणात जायचं, हे सगळं काय होतं तर तिथे तिथले जे माऊत होते, इस्माईल महात हे माऊत आहेत त्याचे, त्यांनी देखील सांगितलं होतं की कशा पद्धतीचं खानपान होतं, सगळं तिच्या मी देखभाल करत होतो.
हम्म. हम्म.
असं कोणताही आमच्याकडून चूक काही झालेली नसताना देखील न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही त्यांना पाठवण्यात आलं असं देखील त्यांनी काल देखील स्पष्ट केलं. मात्र आता सध्या वनताराची टीम, Vantara देखील न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग होऊन सर्वोच्च म्हणजे प्रयत्न करत म्हणजे वनताराच्या या भूमिकेमुळे हातीन परत आणण्यासाठी एक मोठं पाऊल आता आपल्याला पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि तसा त्यांनी आश्वस्त देखील करण्याचा आता आज देखील मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर पण वाटतं की लवकरात लवकर हातिनीचा हा जो विषय आहे आणि वनतारामधून ती नांदणीत येईल, तिथं तिची अजून काही त्याच्यामध्ये देखभालीमध्ये सुख म्हणजे त्याच्या सुविधा ज्या करण्याचं ठरलेलं आहे ते होईल आणि कुठेतरी हाती.
अर्थात वनतारानं या सगळ्या याचिकेमध्ये सहभाग घेण्याचं मान्य केल्यामुळे आता या सगळ्या गोष्टीला एक वेगळा वेगळं वजन येणार आहे, यामध्ये काही शंका नाही आहे. अर्थात वनतारानं वारंवार हे सांगितलेलं आहे किंवा आत्ताचंही त्यांचं जे स्टेटमेंट आहे त्यामधली काही वाक्य खूप महत्त्वाची आहेत. त्यांनी असं म्हटलंय की Vantara acknowledges the deep religious and cultural significance that Madhuri holds for the Jain Math and the people of Kolhapur. माधुरीचं धार्मिकरित्या आणि तिथल्या संस्कृतीमधलं जे अढळ महत्त्वाचं स्थान आहे ते आम्हाला चांगलंच माहिती आहे असं ते म्हणतात. For decades she has been an integral part of deep rooted spiritual practices and community life. ते म्हणतात की लोकांच्या जगण्याचा ती एक भाग होती. इतक्या वर्षांपासून, इतक्या दशकांपासून ती, ती त्यांच्या जगण्यासोबत ती अगदी मिळून मिसळून गेलेली होती. We recognize and respect the sentiments of the devotees, the leadership of the Jain Math and the wider community who have expressed their concerns and attachment to Madhuri's presence in Kolhapur. ते म्हणतात की जैन मठ, तिथले सगळे मठाधिपती असतील, सगळे त्या धर्माचे व्यक्ती असतील किंवा त्यांना मानणारे व्यक्ती असतील आणि अर्थात कोल्हापूरकर, ज्यांनी ज्यांनी माधुरीविषयी काळजी व्यक्त केलेली आहे त्यांच्या सगळ्यांच्या भावनांचा आम्ही आदर करतो, असं देखील वनतारानं म्हटलंय. पुढे ते म्हणतात, Vantara's involvement in this matter has been limited to acting strictly in accordance to the binding direction issued by the Honorable Supreme Court and the Honorable Bombay High Court. ते असं म्हणतात की सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टानं जे काही निर्देश दिलेले होते त्यांचं पालन करणं इतकाच आमचा या सगळ्या गोष्टीशी संबंध आहे. त्यासोबतच ते म्हणतात, the decision to relocate Madhuri was taken under judicial authority and Vantara's role was to provide care, veterinary support and housing as an independent rescue and rehabilitation centre. ते म्हणतात की आमची काय भूमिका आहे किंवा आमचं काय महत्व, आमचं काय काम आहे, तर फक्त तिला वैद्यकीय सुविधा पुरवणं आणि तिला एक संरक्षित निवारा उपलब्ध करून देणं, जी जबाबदारी आमच्यावर सुप्रीम कोर्टानं किंवा हायकोर्टानं टाकलेली आहे. पुढे ते म्हणतात की At no stage did Vantara initiate or recommend the relocation, nor was there any intent to interference uh, the religious practice or sentiment. ते म्हणतात की आम्हाला कुठल्याही प्रकारे कुणाच्याही भावना दुखवायच्या नव्हत्या किंवा आम्ही स्वतःहून माधुरीला इथे रिलोकेट केलं जावं अशी मागणी कधीही केलेली नाही, असं वनताराचा दावा आहे. पुढे ते म्हणतात, in alignment with our commitment to lawful activity, lawful conduct, responsible animal care and community coordination cooperation, Vantara will extend full support to any application filed by Jain Math and Government of Maharashtra before the Honorable Court requesting Madhuri's return to Kolhapur. ते म्हणतात की जी काही याचिका दाखल केली जाईल जैन मठाच्या बाजूनं किंवा महाराष्ट्र शासनाच्या बाजूनं, त्यामध्ये आम्ही सहभाग घेणार आहोत, त्यालाही आमचा सपोर्ट असणार आहे. पुढे ते म्हणतात की Vantara will provide complete technical and veterinary assistance for her safe and dignified return. ते म्हणतात की तिला परत आणण्यासाठी देखील आम्ही पूर्णपणे सपोर्ट करू आणि त्यासोबतच Vantara will work in close coordination with the Jain Math and the state government to establish a satellite rehabilitation centre for Madhuri in the Nandani area of the Kolhapur. नांदणीमध्येच तशा रीतीने एक रिहॅबिलिटेशन, एक पुनर्वसन केंद्र उभारण्यासाठी आम्ही पूर्णपणे मदत करणार आहोत, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामध्येच या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच त्यांनी असं म्हटलंय की आम्हाला सगळ्या लोकांना समाधानी झालेलं पाहायचंय, कुणाच्या धार्मिक भावना दुखवायच्या नाहीत आणि माधुरीच्या भविष्यासाठी जे काही करता येईल ते सगळं आम्हाला करायचंय. त्यामुळे वनताराच्या या पावलाला खूप महत्त्वाचं मानलं जातं किंवा वनतारावर जी टीका होत होती त्यानंतर वनतारानं घेतलेला हा स्टँड खूप महत्त्वाचा मानला जातो. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत दीपक सूर्यवंशींकडे. दीपकजी, काल राजू शेट्टी असं म्हणालेले होते की जोपर्यंत माधुरी परत येत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार आहे, आम्ही जिओवर रिलायन्सवर बहिष्कार सुरूच ठेवणार आहोत, उलट त्याची व्याप्ती वाढवणार आहोत. कालच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरही विरोधकांना विश्वास नाही आहे का की पुन्हा एकदा माधुरी नांदणीमध्ये परत येऊ शकते?
हा जेव्हा भावनिकतेचा विषय येतो तेव्हा मात्र राजू शेट्टी असतील किंवा इथल्या स्थानिक नागरिकांची हेच भावना होती की हा हाती हाती नाही, ह्याला वनतारामध्ये जेव्हा नेण्यात आलं तेव्हा मात्र सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागला.
हम्म हम्म
त्यानंतर मात्र म्हणजे मठाकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस स्टँड झाली आणि दुपारच्या वेळेला त्याचा निकाल झाल्यानंतर सायंकाळच्या दरम्यान म्हणजे आधीच तो चार पाच दिवस आधीपासून ती टीम या ठिकाणी या नांदणी मठाच्या परिसरामध्ये होते. अशातच हा नेण्याचा जो प्रकार झाला वनताराकडे, हे कुठेतरी Vantara स्वतःहून पुढाकार घेऊन लवकरात लवकर इथून न्यावं अशी प्रक्रिया करते की काय असं लोकांच्या भावना होत्या. त्यातच सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा हे इथून माधवी हत्तीला जेव्हा नेण्यात आलं तेव्हा रात्रीच्या वेळेचा प्रवास करणं असेल किंवा जो काय इथल्या प्रशासनाने इथल्या लोकांच्या वरती दडपशाही करून किंवा इथल्या काही नागरिक त्या न्यायच्या वेळेला काही धक्काबुक्की झाली, काही जो प्रकार गोंधळाचा प्रकार झाला, अशा वेळेला मात्र हे कुठेतरी प्रशासन दबावाखाली काम करते की काय असं भावना होत्या. त्यामुळे कुठेतरी वनताराच्या या संपूर्ण जो जो त्यांचा कारभार आहे त्या विषयात त्या दोन दिवसामधला त्यामध्ये कुठेतरी नागरिकांना त्यांच्या तीव्र भावना होत्या. त्यातूनच जिओ पोर्ट करण्याचा जर निर्णय घेण्यात आला, टप्प्याटप्प्याने हे आंदोलन वाढवू असं देखील सांगण्यात आलं राजू शेट्टींच्याकडून. परवा जो मूक मोर्चा रॅली जेव्हा काढली त्यावेळी देखील राजू शेट्टींनी हाच पुनरुच्चार केला की आता फक्त आम्ही जिओचा सिम पोर्ट केलेला आहे, आता पुढे आम्ही रिलायन्स कंपनीचे जे पेट्रोल पंप आहेत त्याच्याकडे आम्ही लक्ष देऊ, त्यांच्या मॉलकडे लक्ष देऊ, त्यानंतर त्यांच्या शेअर्सकडे लक्ष देऊ, अशा टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्याचा त्यांनी घोषणा जरी केली असली तरी सध्या आता मात्र सध्या जर पाहिलं तर फक्त जिओ पोर्ट करण्याची मोहीम होती ती मागील चार पाच दिवसापूर्वी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नांदणी आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये पाहायला मिळत होती, तसंच कर्नाटक राज्यामध्ये देखील पाहायला मिळत होते. मात्र आता पुढचं
आजही ती मोहीम सुरू आहे कालच्या बैठकीनंतर?
ती मोहीम जरी सुरू नसली तरी त्याचा जो ह्या चार दिवसांपूर्वीपासून जेव्हा लोकांच्या मध्ये मोहीम जागोजागी चालू नसली तरी ज्यांना ज्यांना वाटत असेल की अजून आपला हत्ती आला नाही किंवा आपल्या जे भावना आहेत ज्यांचा रिचार्ज जो टाइम पिरियड असतो आपला तो संपल्यानंतर आपण पोर्ट करू, अशा जरी देखील अजून देखील देखील चालू आहेत. काय त्यांच्याकडून सांगण्यात येते की अजून लोकांच्या भावना आहेत तीव्र, त्यामुळे आम्ही आमचा हा प्लॅन संपल्यानंतर आम्ही रिचार्ज करू असं देखील सांगण्यात येते. पण आता कालच्या भूमिकेनंतर मात्र या भूमिकेकडे म्हणजे वनताराच्या भूमिकेनंतर जिओ असेल किंवा त्यांच्या रिलायन्स कंपनीचे ज्या काय प्रोडक्ट असतील त्यांच्यावर लोकांचा विश्वास कितपत राहणार हे मात्र पाहावं लागेल. आणि जरी जोपर्यंत नांदणीमध्ये हत्ती परत येत नाही तोपर्यंत हा लढा हा चालूच राहणार. कारण आता आपण पाहिलं तर याचिका दाखल केल्यानंतर लगेच काय निकाल कोर्टाकडून मिळेल अशी अपेक्षा आपण सांगता येणार नाही, कारण त्याच्यावरती पण तारीखवर तारीख पडू शकते. कोर्टाचं काम म्हणतं ते कधीही तारखेवर तारीख पडू शकते. त्यामुळे लोकांना माहित आहे कोर्टात केलेलं काम हे लगेच पूर्णत्वास येईल असं देखील त्यांना वाटत नाही. त्यामुळे कुठेतरी हा जो लढा आहे हा असाच म्हणजे ठेवत राहतील लोक आणि जोपर्यंत हत्ती इथं येत नाही तोपर्यंत हा लढा असाच राहील असे सध्या तरी इथल्या नागरिक नागरिकांचं किंवा इथल्या सर्व सामान्य लोकांच्या भावना होत्या त्यामधून आता स्पष्ट असं दिसतंय.
अर्थात खरं तर आता ही प्रक्रिया खूप मोठी असणार आहे, कारण आधी पुनर्विचार याचिका दाखल केली जाईल, त्यानंतर सुप्रीम कोर्ट या संदर्भात काय आदेश देत आहे बघणंही महत्त्वाचं आहे आणि त्यानंतरच खरं तर नांदणीचा नांदणीमध्ये पुन्हा एकदा महादेवीला येण्याचा प्रवास हा सोपा होणार आहे. मात्र त्यासाठी या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेतून सगळ्यांनाच जावं लागणार आहे. त्यामुळे जेव्हा ही याचिका पुनर्विचार याचिका दाखल होईल त्या याचिकेमध्ये नेमके कुठले मुद्दे आहेत हे पाहिल्यावरच आपण या संदर्भात बोलू शकतो. मात्र सध्या सरकारनं जी मध्यस्थी केली आहे ती नांदणीकरांच्या दृष्टीने मात्र पॉझिटिव्ह आहे. त्या मध्यस्थीचा खरंच फायदा होतो का आणि पुन्हा एकदा महादेवी नांदणीमध्ये परत येते का हे बघणं महत्त्वाचं आहे. दीपकजी, वेळोवेळी अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर वनतारानं ज्या वनतारावर हा सगळा दोष टाकला जात होता किंवा ज्या वनताराला या सगळ्यासाठी दोषी धरलं जात होतं त्या वनताराकडनं ही महत्त्वाचं स्टेटमेंट आलेलं आहे. आता नांदणीकरांच्या दृष्टीने ही महत्त्वाची बाब असली तर जसं मी म्हटलं की कायदेशीर लढाईमध्येच आता त्यांना सिद्ध करावं लागणार आहे की नांदणी हे देखील महादेवीसाठी खूप सुरक्षित आहे, तिच्या आरोग्याच्या दृष्टीनं योग्य आहे आणि तेव्हा सुप्रीम कोर्ट काहीतरी नांदणीकरांच्या बाजूनं काही निर्णय देऊ शकतो. मात्र अर्थातच ही कायदेशीर लढाई आता कधी पुन्हा एकदा नव्यानं सुरू होते हे बघणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे अपडेट आम्ही वेळोवेळी देत राहू. आत्ता या लाईव्हमध्ये मी इथेच थांबणार आहे. महादेवी असो किंवा दादरचा कबूतरखाना असो किंवा शिंदे आणि उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा असो, आजच्या या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे. या संदर्भातले लाईव्ह आणि व्हिडिओ आम्ही वेळोवेळी करतोय, त्यामुळे सगळे लाईव्ह बघायला विसरू नका. आत्ता या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.